This call is recorded.
Hello
Hello.
Sir नमस्कार.
नमस्कार, बोला.
सहसंपादक Marathwada Live Dnyaneshwar Kagne बोलतो.
हो.
सर, सध्या लिंबोटीच्या धरणाची काय परिस्थिती आहे?
अठ्ठ्याऐंशी टक्के आहे सर.
अठ्ठ्याऐंशी टक्के.
हो.
ठीक आहे सर, तुम्ही आता काय लोकांना काय सतर्कतेचा इशारा सांगणार आहात?
नाही, पाण्याची आवक आवक झाली तर गेट उघडावे लागतील, मेसेज टाकलेला आहे ग्रुपवरती आपल्या.
हां, समजा पाण्याची जास्त पातळी वाढली तर गेट उघडावे लागतील कोणत्याही परिस्थितीत.
हो हो हो.
आता तुम्ही कोणत्या कोणत्या गावांना इशारा वगैरे काही दिले का, काही सूचना दिल्यात का?
नाही, सरपंचाचा ग्रुप वगैरे आपला तहसीलदारचं वगैरे त्याच्यावर आपण टाकलेलं आहे मेसेज.
हां, काय सूचना दिल्यात सांगा ना सर, लोकांना त्या समजाव्या लागतील आमच्या बातमीच्या माध्यमातून.
तहसीलदार आहेत, सरपंच सरपंच वगैरे आहेत त्या ग्रुपमध्ये.
हां,
हो.
आता नाही नाही लोकांनी सतर्कतेचा इशारा काय घ्यायला पाहिजे? नदीकाठच्या लोकांनी काय इशारा, लो नदीकाठच्या लोकांसाठी काय इशारा आहे?
हो, गुरं ढोरं वासरं ज्याची जीवित आणि याची काळजी घ्यायला पाहिजे.
सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
हो.
हो, म्हणजे आता अठ्ठ्याऐंशी टक्के भरले समजा.
हो, अठ्ठ्याऐंशी टक्के भरले. पाऊस अजून आवक जर जास्त वाढली कोणत्या क्षणी गेट उघडावं लागतील आपल्याला.
हां, कोणत्याही क्षणी गेट उघडावे लागतील.
हो हो.
ठीक आहे सर, धन्यवाद.